तळेगाव दाभाडे येथे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक आणि अंताजी काळे यांनी स्थापन केलेल्या ऐतिहासिक पैसा फंड काच कारखान्याची जमीन विक्रीस काढण्यात आली असून याला फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानने तीव्र विरोध दर्शवला आहे. या विक्रीस परवानगी देऊ नये अशी मागणी प्रतिष्ठानचे अध्यक्ष ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक बाळासाहेब जांभूळकर आणि सचिव जयंत कदम यांनी मुख्यमंत्र्यांकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. सन एकोणीसशे आठ मध्ये लोकमान्य टिळकांनी स्वदेशी चळवळीला चालना देण्यासाठी आणि भारतीय उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी पैसा फंड काच कारखाना उभारला. या कारखान्यात रेल्वे सिग्नलसाठी लागणाऱ्या काचेची निर्मिती होत असे. त्याचबरोबर टिळकांनी पासष्ट एकर जागेत क्रांतिकारक घडवण्यासाठी समर्थ विद्यालयाची स्थापना केली, जे आजही सुरू आहे. या ऐतिहासिक औद्योगिक निधी संस्थेच्या पासष्ट एकरांपैकी सात हजार तीनशे चव्वेचाळीस चौरस मीटर जागा विक्रीसाठी विश्वस्त मंडळाने सहधर्मदाय आयुक्तांकडे प्रस्तावित केली आहे. प्रतिष्ठानच्या निवेदनात म्हटलं आहे की संस्था आर्थिक अडचणीत असल्याचे कारण देऊन जमीन विक्रीची परवानगी मागण्यात येत आहे. मात्र कारखान्याला अजूनही रेल्वे सिग्नलसाठी काचेची मागणी नसताना आर्थिक अडचण कशी निर्माण झाली हा प्रश्न अनुत्तरितच आहे. ही विक्री म्हणजे ऐतिहासिक वारसा नष्ट करण्याचा प्रकार असून पुढील पिढ्यांना प्रेरणा देणाऱ्या वास्तूचा अपमान आहे, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले. लोकमान्य टिळकांनी उभारलेला पैसा फंड काच कारखाना आणि त्याची जमीन हा देशाच्या औद्योगिक, शैक्षणिक आणि स्वातंत्र्य चळवळीच्या इतिहासातील महत्त्वाचा ठेवा आहे. या ऐतिहासिक ठेव्याचे जतन व्हावे म्हणून जमिनीच्या विक्रीस परवानगी देऊ नये अशी विनंती प्रतिष्ठानने केली आहे. प्रतिष्ठानच्या या भूमिकेला तळेगाव परिसरातील अनेक नागरिकांनी पाठिंबा दर्शवला असून ऐतिहासिक वारशाच्या जतनासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी शंभर वर्षापूर्वी तळेगाव दाभाडे येथे पासष्ट एकर जागा क्रांतिकारकांना शिक्षण देण्यासाठी घेतली होती आणि त्या जागेमध्ये लोकांकडून पैसा फंड काच कारखान्याची निर्मिती करण्याकरता एक एक पैसा गोळा करून पैसा फंड काच कारखान्याची निर्मिती केली की ज्या योगे मावळ तालुक्यातील गोरगरीब जनतेला रोजगार निर्मिती होईल आणि त्या का द्वारे इथे राष्ट्रीय संस्था उभी राहील असं त्यांचा मानस होता. त्याच्यामध्ये नवीन समर्थ विद्यालय ज्यावेळेस स्थापन केलं त्यावेळेस अण्णा विजापूरकर हे त्या संस्था चालक होते आणि त्यांनी विष्णू पिंगळे नावाचा क्रांतिकारक सुद्धा घडवलेला आहे. असं असताना त्यांच्यानंतरची जी ट्रस्टी जे जे ट्रस्टी आले यांनी जमिनी विकायचा घाट घालून आत्तापर्यंत अनेक वेळा जमिनी विकलेल्या आहेत. आमचा फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीनं याला तीव्र आक्षेप आहे की जे लोकमान्य टिळकांनी एक साईडला पासष्ट एकर जागा, पलीकडच्या साईडला बाबासाहेब आंबेडकरांनी अठ्ठेचाळीस एकर जागा अशी लोकांच्या शिक्षणाकरता घेतलेल्या जागा जर विकू जात असतील तर याचा ठेवा आपण कुठेतरी जपून केला पाहिजे असं आम्हाला फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठानच्या वतीने वाटतं. आणि म्हणून आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना हे पत्र देऊन याला जमीन विकायला हरकत घेतलेली आहे. तसंच चॅरिटी कमिशनरला सुद्धा, सह चॅरिटी कमिशनर ढोले पाटील रोड यांना सुद्धा पत्र दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांना सुद्धा पत्र दिलेलं आहे आणि ह्या जागेत विकण्यास आम्ही हरकत घेऊन आमचा विरोध दर्शवलेला आहे.
सर, आता हे जे आहे तुम्ही विरोध केला आहे, मात्र
हे लोकमान्य टिळकांचं इथं राष्ट्रीय स्मारक झालेलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस लोकमान्य टिळकांनी एवढं इथं तळेगाव सारख्या ठिकाणी जर आपल्या इथं योगदान दिलेलं आहे तर त्याचं राष्ट्रीय स्मारकात रूपांतर झालं पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
सर, काय सांगा, लोकमान्य टिळकांनी हे तयार केलेला काच कारखाना आता इथले जे विश्वस्त आहेत ते विकायला लागले का?
या ठिकाणी तळेगाव दाभाडे ऐतिहासिक शहर म्हणून आपलं समजलं जातं. या ऐतिहासिक शहरामध्ये लोकमान्य टिळकांनी शंभर वर्षापूर्वी पासष्ट एकर जमीन खरेदी केली आणि खरेदी केल्यानंतर या ठिकाणी हा जो कारखाना दिसतोय, पैसा फंड काच कारखाना, ह्या ठिकाणी नागरिकांकडनं एक एक रुपये जमा करून हा पैसा फंड काच कारखाना उभारण्यात आला. त्याचा उद्देश एवढाच होता की या तालुक्यातील लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा, या तालुक्यातील शेतकरी असतील, गोरगरीब जनता असेल, त्यांची मुलं ह्या ठिकाणी शिकावी आणि त्यां त्यासाठी लो ह्या ठिकाणी एक समर्थ विद्यालय म्हणून देखील उभारण्यात आलं. परंतु आजच्या स्थितीला ह्या ठिकाणी असणारी पासष्ट एकर जमीनमधली अनेक एकरांनी जमीन ह्या विश्वस्तांनी विकल्या. त्याच्यातला आत्ता एक भूखंड देखील त्यांनी विकायला काढलेला आहे. हा भूखंड जर त्यांनी विकायचा थांबवला नाही तर ह्याच्या पाठीमागं ह्या पैसा फंड काच कारखान्याच्या गेटच्या समोर लोकशाही पद्धतीने तळेगावातील मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांना घेऊन आंदोलन करण्यात येईल आणि ह्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल, जिल्हाधिकारी असेल, या सर्वांना आम्ही लेखी निवेदन दिलेलं आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर महाराष्ट्र लाईव्ह वन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.